शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या अखंड जयघोषात अत्यंत मंगलमय अशा वातावरणात अक्षता सोहळ्यानिमित्त मानाच्या सातही नंदीध्वजांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मार्गावर भक्तगणांनी नंदीध्वजांना बाशिंग बांधण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेला रविवार दिनांक तेरा जानेवारीपासून अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं अत्यंत उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी यात्रेचा दुसरा दिवस होता, तो म्हणजे अक्षता सोहळ्याचा. या सोहळ्याची प्रत्येक जण आतुरतेनं वाट पाहतो. दरम्यान नियोजन केल्याप्रमाणे सकाळी साडेसात वाजता मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू आणि राजशेखर देशमुख यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर अत्यंत उत्साहात मानाच्या सातही नंदीध्वजांच्या मिरवणुकीला हिरेहब्बू वाड्यापासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. हलग्यांच्या प्रचंड कडकडाटानं आणि बँड बँजोच्या मंजूळ निनादात ही मिरवणूक निघाली. हर्र बोल्ला हर्रच्या जयघोषात भक्तगणांच्या अमाप उत्साहात निघालेली ही सवाद्य मिरवणूक पाहताना प्रत्येक जण जणू देह भानच हरपून गेला होता. हलग्यांचा कडकडाट, बँडचा बँजोचा मंजूळ स्वर हा वातावरण अधिक चैतन्यमय करणारा ठरत होता. दरम्यान मिरवणूक मार्गावर दुतर्फा भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पालखी आणि मानाच्या सातही नंदीध्वजांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मनोभावे जो तो नंदीध्वजांसमोर नतमस्तक होताना जणू शिवयोगी सिद्धरामेश्वरांचरणी लीन होत होता. हर्र बोला हर्रच्या जयघोषानं मिरवणूक मार्ग दुमदुमून गेला होता. नाशिक ढोलच्या दणदणाटानं वातावरण दणाणून गेलं होतं.
अक्षता सोहळा असल्यानं भक्तगण मोठ्या संख्येनं बाशिंग घेऊन ठिकठिकाणी थांबल्याचं चित्र नजरेस पडत होतं. नंदीध्वजांना बाशिंग बांधून त्यांचं पूजन करण्यात येत होतं. यासाठी भक्तगणांची मोठी लगबग दिसून आली. खारीक, खोबरं तसंच लिंबाचा हार बांधून मनोभावे दर्शन घेत भक्तगण सुखाची वेगळी अशी अनुभूती घेत होते.
ओम सुंदरम ओंकार सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम. भीमासुर का नाश किया शिव शंकर सुंदरम, भीमासुर का नाश किया शिव शंकर सुंदरम. डाकिनी में है भीम शंकर सुंदरम, डाकिनी में है भीम शंकर सुंदरम.
अक्षता सोहळा वेळेत पार पडावा, भक्तगणांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी ठरलेल्या वेळेनुसार सकाळी लवकरच मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाले. यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू आणि अन्य मानकऱ्यांनी केलेल्या नियोजनानुसार योग्य ती पावलं उचलण्यात आली. हर्र बोला हर्रच्या गजरात सवाद्य मिरवणुकीनं मानाचे सातही नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाले.